लोकसभेसाठी आम्ही पूर्ण तयार आहोत, आमची देखील तयारी पूर्ण झाल्याची माहिती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली. लोकसभेची राष्ट्रवादीची यादी तयार असल्याचं जयंत पाटील यांनी TV9 शी बोलताना म्हटलेलं आहे. पुढील 2 दिवसांमध्ये पूर्ण निर्णय होईल असं देखील यावेळेस जयंत पाटील म्हणाले.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, आज संध्याकाळी निवडणूक आयोगाची PC होती आहे, आचारसंहिता जाहीर होईल, तारखा सुद्धा जाहीर होईल. कशा प्रकारे तयारी राष्ट्रवादी पक्षाची किंवा आघाडीची झालेली आहे, काय एकंदरीत काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी पूर्णपणानं झालेली आहे. आम्ही पूर्ण तयार आहोत. आमची उमेदवारांची यादी देखील पूर्ण तयार आहे. बऱ्याचशा उमेदवारांना हे सूचनाही करण्यात आलेल्या आहेत आणि अधिकृतपणाने ज्यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस 1-2 दिवसात आमची इतर पक्षांच्या बरोबरची आघाडी जाहीर होईल आणि मला खात्री आहे की पूर्ण तयारीनिशी राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीत उतरेल.
काँग्रेसची पहिली यादी जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. ऑफिशियली जाहीर नाही झाली आहे तरी सुद्धा 12 उमेदवारांची यादी बाहेर आलेली आहे. राष्ट्रवादीकडून असं काय?
नाही, तसं काही मला वाटत नाही काँग्रेसची यादी बाहेर आलेली अधिकृतपणाने, पण आघाडी जाहीर केल्यानंतर सर्वच नावं बाहेर येतील.
संध्याकाळी खऱ्या अर्थानं घोषणा होती आहे, दोन्ही पक्ष आघाडीतले, मग तुम्ही असाल किंवा काँग्रेस असेल, संपूर्ण तयार आहात का, का नेमका?
हो, आम्ही पूर्ण तयार आहे. आमची तयारी पूर्ण झालेली आहे आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे मित्रपक्ष मिळून आमची आघाडीची घोषणा लवकर होईल.
अजूनही जागा वाटपावरचा तिढा जो आहे तो पाहायला मिळतोय, कारण काही जागा ज्या आहेत, नगरची जागा असेल किंवा इतर जागांवरती अजूनही तिढा आहे, तो अजूनही सुटलेला नाही, कारण आता निवडणुका जाहीर होत आहेत.
असं काही तिढा वगैरे काही राहिले ना, उलट काल आम्ही खेळीमेळीने बरीचशी चर्चा केली आणि आपल्याला लक्षात येईल की सर्व ठिकाणचे प्रश्न सुटलेले आहेत आणि एक दिलाने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष आम्ही निवडणूक लढू.
स्वाभिमानी पक्ष जो आहे तो सामील होणार आहे, कारण स्वाभिमानी पक्षाने सुद्धा अल्टिमेटम 2 दिवसाचं आघाडीला दिलेलं आहे. 2 दिवसात जर जाहीर नाही, राजू शेट्टी यांचे 2 दिवसात जर जाहीर नाही केलं तर आम्ही आमचा निर्णय घेऊ असं त्यांचं म्हणणं आहे.
स्वाभिमानी कुठली स्वाभिमानी? नाही, मग ते
काय नेमकं त्यांना घेणार सोबत?
राष्ट्रवादीकडून जे शक्य आहे ते आम्ही पूर्ण, आमची पूर्तता झालेली आहे. जागा वाटप, जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडायची. काँग्रेसचा निर्णय हा त्यांच्या उच्च स्तरावर दिल्लीला होतो, त्याची उद्या बैठक आहे आणि तो निर्णय काँग्रेस केल्यानंतर मला वाटतं 1-2 दिवसात त्यांना कोणती जागा त्यांना देण्याची व्यवस्था होईल हे काँग्रेस जाहीर करेल आणि हा प्रश्न संपेल.
आघाडीतल्या जागा वाटपाचा प्रश्न 2 दिवसात तुम्ही म्हणताय, परंतु उमेदवारांची यादी जी आहे ती किती दिवसात जाहीर होऊ शकते, काय नेमकं?
लगेच आघाडी घोषित केल्यानंतर त्यानंतर 24 तासात निश्चितपणाने उमेदवाराची यादी जाहीर होईल.
धन्यवाद सर. साहजिकच आहे, संध्याकाळी आचारसंहिताची जी जाहीर जे आहे ते निवडणूक आयोग करणार आहे, त्यानंतर सगळेच पक्ष जे आहेत ते आता कामाला लागणार आहेत. राष्ट्रवादीचे जयंत पाटील आपल्या सोबत होते प्रदेशाध्यक्ष, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.